नमस्कार मित्रांनो, welcome to my video. तुम्ही पाहू शकता आम्ही ग- गौरी गणपतीचे किती सुंदर असे डेकोरेशन केले आहे व पाहू शकता किती सुंदर असे गौरी गणपतीचे डेकोरेशन दिसत आहे. गौऱ्या गणपतीसमोर आम्ही किती सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य ठेवले आहे व त्यांच्यासाठी फराळाच्या सुद्धा विविध गोष्टी व सजावटीच्या सुद्धा विविध गोष्टी ठेवलेल्या आहेत. संपूर्ण डेकोरेशन डेकोरेशन सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये गौरीचे किती सुंदर व आकर्षक असा शृंगार केला आहे तुम्ही पाहू शकतात. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.